चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्.
श्री रघुनाथाचे चरित्र शंभर कोटी श्लोकांइतके मोठे आहे. त्यातील एक एक अक्षरसुद्धा मनुष्यांच्या मोठमोठ्या पापांचा नाश करणारे आहे.
ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम्.
जो निळ्या कमळासारखा सावळा आहे, ज्याचे डोळे कमळाप्रमाणे आहेत, ज्याच्याबरोबर सीता व लक्ष्मण आहेत, जो जटारूपी मुकुटांनी सुशोभित आहे.
सासितूणधनुर्बाणपाणिन्नक्तञ्चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुमाविर्भूतमजं विभुम्.
ज्याने हातात खडग, भाता व धनुष्यबाण धारण केलेले आहेत, जो रात्री फिरणाऱ्या राक्षसांचा नाश करणारा आहे, जो जन्मरहित आहे, जो सर्वव्यापी आहे, जो जगाचे रक्षण करण्यासाठी स्वतःच्या लीलेने प्रकट झालेला आहे.